नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनलमध्ये मी आदिती पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
चक्र न्यूज चॅनल, सामान्य जनतेचा आवाज. दरवर्षीप्रमाणे दहीहंडी फोडण्याचा पहिला मान I day care संस्था संचलित मतिमंद म्हणजेच दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी निवासी व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण केंद्र, रामवाडी, पेण, रायगड येथील विद्यार्थ्यांना भेटला. 13 वर्ष दहीहंडी फोडण्याचा मान देणारे महाराष्ट्रातले पहिले उद्योजक रामेश्वर कन्स्ट्रक्शनचे मालक श्री राजू पिचिका आहेत. या दहीहंडी उत्सवामध्ये 54 दिव्यांग मुलांनी सहभाग घेत मानाची हंडी फोडण्याचा आनंद लुटला. ही हंडी दिव्यांग विद्यार्थी यज्ञेश पाटील याने फोडली. ही विशेष मुलं पाण्याच्या फवाऱ्यात व आनंदात चिंब भिजली होती. यावेळी निरागस मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहण्यासारखा होता. या विशेष मुलांना वेगवेगळ्या कार्यक्रमातून उभारी देण्याचे काम व समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचे काम I day care संस्था करत आहे. राजू पिचिका यांनी आमच्या मुलांना दहीहंडी फोडण्याचा मान दिल्याने खूप आनंद आणि अभिमान वाटत असल्याचे संस्थेच्या अध्यक्षा स्वाती मोहिते यांनी व्यक्त केले. या अनोख्या कार्यक्रमानंतर सर्व दिव्यांग मुलांना पेण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शिवाजी फडदरे, उद्योजक श्री राजू पिचिका, सौलक्ष्मी पिचिका लाहिरी रोहित, सौ सुषमा पाटील, श्री धर्मेश पोटे मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू देण्यात आली. <clears throat> या कार्यक्रमास रोटरी क्लब ऑफ पेणच्या अध्यक्षा संयोगिता टेमगरे, श्री महेंद्र मोहिते, पालकवर्ग, शिक्षक वर्ग, इतर कर्मचारी वर्ग व विश्वस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.